हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत आप्पे. तर त्यासाठी पीठ कसं तयार करायचं ते सांगते मी. आधी 3 वाटी तांदूळ घ्यायचे आणि त्यामध्ये 1 वाटी उडीद डाळ टाकायची, 1 छोटा चमचा मेथीचे दाणे आणि सगळं एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये पाणी ॲड करायचं. सगळं एकत्र मिक्स करून धुवून घेतलं तरी चालतं. काही जण सेपरेट सेपरेट भिजवतात, पण मी तसं करत नाही. असं भिजवल्यानेही काही फरक पडत नाही. नंतर 4-5 तास भिजल्यानंतर आपल्याला जेव्हा हे दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून, त्यावेळेसच 1 वाटी पोहे भिजवून घ्यायचे आणि ते त्या उडीद डाळ आणि तांदूळासोबत मिक्स करून दळून घ्यायचे. जसं जसं लागेल तसं तसं पाणी ॲड करायचं आणि जास्त पातळ करायचं नाही. पहिल्या बॅचमध्ये माझ्याकडून पाणी जास्त झालं होतं, तर मग मी नेक्स्ट बॅचमध्ये पाणी कमी टाकून मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता इथं माझं सगळं बारीक करून झालं आहे, तर मी हाताने फेटून घेते, म्हणजे जास्त फ्लफी होतात. नंतर 8 ते 10 तास म्हणजे रात्रभर भिजवायला ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्याचे डोसे, उत्ताप्पे किंवा आप्पे काहीही बनवू शकतो. तर मी आज त्यापासून आप्पे बनवणार आहे. त्यात मी टाकण्यासाठी पालक, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि गाजर किसून घेतलेलं, ते सगळं मिक्स केलं त्या बॅटरमध्ये आणि नंतर वरून फक्त मीठ टाकलं. बाकी कोणताही मसाला मी त्यात ॲड केलेला नाही आहे. हे बघा. नंतर पॅन गरम करून, आप्याचा पॅन गरम करून त्यात मी तूप टाकले. नंतर थोडं थोडं मिक्स करून सगळं फिल करून घेतलं त्यामध्ये. जास्त ओव्हर पण त्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर मग ते आप्पे आपल्याला उलटे करता येत नाहीत. आप्पे टाकून थोडा वेळ झाकण ठेवायचं, 2 मिनटं वाफेवर शिजू द्यायचं. नंतर मग खालच्या बाजूने आपण म्हणजे वरची बाजू आपण खाली करून शिजवणार आहोत ते. मी इथं कास्ट आयरनचा तवा म्हणजे कास्ट आयरनचं घेतलेलं आहे भांडं, त्यामुळे त्यामध्ये चिटकतातच खाली, पण जास्त प्रमाणात तूप किंवा तेल टाकलं तर ते खाली चिटकत नाहीत. सगळे आता उलटे करून झालेले आहेत, तर त्यावर परत थोडंसं तूप टाकून आपण परत 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 2 मिनटानंतर आता आपले आप्पे तयार आहेत खाण्यासाठी. एक एक करून आपण सगळे काढून घेऊ. झाले आपले सगळे आप्पे तयार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out.
But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can and I won't.